नमस्कार, Vaishali Vlogsमध्ये मी पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. तर मी माझ्या मावस बहिणीकडे आले होते आणि माझ्या मावस बहिणीच्या सुनाची ओटीचा कार्यक्रम होता, तर त्यासाठी आले होते आणि स्वयंपाक घरीच बनवायचा होता. आणि आज खरं तर हा व्हिडिओ आहे हरतालिकेच्या दिवशीचा. तर हरतालिकेच्या दिवशीच ओटीचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता आणि त्यासाठी मला 25 लोकांसाठी स्वयंपाक बनवायचा होता आणि आम्ही घरीच स्वयंपाक करणार होतो. तर आम्हा सगळ्या बायांना तर उपवासच आहे, तर 2 किलो साबुदाणा खिचडी पण बनवायची आहे. आणि आता व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता काय स्वयंपाक केला आहे ते मी तुम्हाला पुढे गेल्यावर दाखवते, पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, अजिबात स्किप करायचा नाही. आणि ओटीचा कार्यक्रम कसा झाला हे मला कमेंटमध्ये सांगा. मी मसाले बिझनेस चालू केला आहे. जर तुम्हाला घरी बनवणं शक्य होत नसेल तर तुम्ही स्क्रीनवरती नंबर दिला आहे त्यावरती कॉल किंवा व्हॉट्सअप करू शकता. तुमच्या नातेवाईकांना किंवा ओळखीच्यांना लागत असेल तर हा नंबर तुम्ही द्या किंवा व्हिडिओ शेअर करा. तर आता सुरुवातीला मी भाजी करून घेते. तर त्यासाठी मी कांदा आणि खोबरं भाजले, टोमॅटो पण भाजलं आहे. तर आपल्याला इथे जास्तीचा स्वयंपाक करायचा होता आणि लवकर आवरायचं होतं, त्यासाठी ना इथे हॉटेलची शेगडी आणावी लागली. तर बहिणीच्या मुलाच्याच मित्राची शेगडी आहे. तर आता मी तुम्हाला रेसिपी सांगते आणि जर तुम्हाला लक्षात नाही आली तर मला कमेंटमध्ये विचारा, मी तुम्हाला व्यवस्थित सांगते. तर इथे आपण छोले आणि बटाटे भाजी मिक्स करतोय आणि त्यासाठी मी इथे मोठं पातेलं घेतलं आहे. पातेलं गरम झालं आहे आणि त्यामध्ये आता तेल घालायचं, मोहरी घालायची, मोहरी छान तडतड होऊ द्यायची. त्यानंतर जिरे घालायचे. जिरे लाल झालेत, आता यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची. तर ना इथे ताई थांबलेल्या होत्या, तर त्यांना मी हे आलं लसूण पेस्ट फ्राय करायला सांगितलं आणि तोपर्यंत मी खोबरं कांदा भाजलेला मिक्सरला वाटून घेत होते. ह्या ताई म्हणजेच माझ्या बहिणीच्या नणंदबाई आहेत आणि त्या पण रात्री मुक्कामाला आल्या होत्या आणि मी पण मुक्कामी गेले होते. आलं लसूण पेस्ट लाल झाल्यानंतर यामध्ये धना पावडर घालायची. त्यानंतर जे आपण वाटण बनवलं आहे ते घालूया. तर आपण कांदा, खोबरं, टोमॅटो छान भाजलं होतं खमंग, त्यासाठी आपल्याला यामध्ये हे वाटण जास्त परतून द्यायचं नाही. तर मी भाजीला फोडणी देण्या अगोदर 5 ते 10 मिनिट पाण्यामध्ये आणि दुधाच्या साईमध्ये हे मसाले भिजत ठेवले होते. तर यामध्ये कुठला मसाला आहे मी तुम्हाला सांगते. तर थोडा कांदा लसूण मसाला घातलाय, काळा मसाला थोडा, छोले मसाला थोडा, हे 3 मसाले मी मिक्स करून पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. 5 ते 10 मिनिट ठेवायचे, जास्त नाही. तर पाण्यामध्ये किंवा दुधाच्या साईमध्ये जर आपण सुके मसाले मिक्स करून ठेवले, म्हणजे त्याची पेस्ट बनवून ठेवली ना, तर भाजीला चव छान येते. करून बघा. हे सर्व मसाले परतल्यानंतर मी अजून 2 चमचे दुधावरची साय टाकते. तर मसाले परतत आलेत, यामध्ये थोडंसं गरम पाणी घालायचं आहे. तर मी छोले आत्ताच शिजवलेत, त्याचंच गरम पाणी घालते. तर छोले शिजवताना आपल्याला कुकरमध्ये लावताना मीठ घालायचे, थोडी हळद घालायची आणि 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. तर आता यामध्ये बटाटे घालू. तर मी इथे अर्धा किलो बटाटे घेतले होते, तर त्याला बारीक चिरून घेतले. तर बटाट्याच्या फोडी तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या करू शकता, पण इथे मी मध्यम आकाराच्या केल्यात. तर मी आज काय काय स्वयंपाक बनवला ते मी सांगते. तर छोले बटाटे मिक्स भाजी बनवली, व्हेज बिर्याणी बनवली, कोशिंबीर बनवली आणि जिलेबी बाहेरून मागवली होती आणि चपात्या. खरं तर मी जेवढे पदार्थ बनवले त्याची मला रेसिपी शेअर करायची होती, पण किचन ताईचं थोडं लहान पडतं आहे आणि पोळ्या करायला शेजारच्या ताई त्या पण आल्या होत्या, म्हणून मग मला किचनमध्ये व्हिडिओ करायला जमलं नाही. तर बटाटा घातल्यानंतर आपल्याला ह्या ग्रेव्हीमध्ये बटाटा 2 ते 3 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. शिजले, आता यामध्ये आपल्याला 1 वाटी छोले बारीक करून घ्यायचेत आणि ते घालायचे. तर बरेच जण छोले भाजी करतात, पण त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालतात. तर शेंगदाण्याचं कूट न घालता तुम्ही असे छोले बारीक करून घाला आणि माझ्या पद्धतीने एकदा भाजी करून बघा, आवडेल तुम्हाला, खूप छान होती आणि अगदी आचारी बनवतात अगदी तशी भाजी होती. नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही बनवलेली भाजी कशी झाली. तर आता यामध्ये आपल्याला घट पातळ कसं पाहिजे त्यानुसार आपल्याला छोले घालताना पाणी घालायचं आहे. तर यामध्ये पाणी घालण्यासाठी मी त्याच कुकरमध्ये गरम पाणी करायला ठेवलं आहे आणि आपल्याला या भाजीमध्ये गरम पाणीच घालायचं आहे, साधं पाणी घालायचं नाही. तर आता दुसऱ्या कुकरमध्ये छोले लावले होते, तर ते घालूया, मिक्स करू. तर आता यामध्ये मी गरम पाणी घालते. मीठ घालायचं. मीठ घालताना थोडं जपून घालायचं, कारण आपण छोले शिजवताना मीठ घातलेलं आहे.
तर बघू शकता, भाजी बघताच खावीशी वाटते. तर आता हा सगळं सामान पडलं आहे आणि इथे ही माझी ताई भांडे घासत होती आणि ह्या तिच्या नणंदबाई आहेत. तर हे डेकोरेशन सगळं मुलंच बनवणार होते. तर त्यासाठी इकडे फुगे फुगवणं वगैरे चालू आहे. आकांक्षा ही सुनबाई, हिचाच कार्यक्रम आहे ओटीचा. हा बहिणीचा मुलगा आणि अजून मुलं येणार आहेत माझ्या बहिणीचेच आणि एका बहिणीची मुलगी म्हणजेच आरती. तर इथे हिचा दीर तिला चिडवीत होता, उखाणा घ्या म्हणून तो मागेच लागला होता, तर ती लाजत होती. तर ताईच्या शेजारी एक फ्लॅट रिकामा होता, तर त्यांचाच घेतला आणि तिथे हे सर्व सामान नेऊन ठेवलं आहे. आणि इथे आकांक्षाची आणि तेजूची तयारी चालू आहे रांगोळी काढायची. तर इथे हरतालिकेची पूजा झाली आणि आता हे सर्व सामान नेऊन तिकडे ठेवतायत मुलं. त्यानंतर त्यांना डेकोरेशन करायचं आहे आणि हे पात्र वगैरे आणलेत आणि मी इथे व्हेज बिर्याणी बनवणार आहे, त्यासाठी हे साहित्य मी घेऊन ठेवलं आहे आणि बाकीचं काही निसून कापून पण ठेवलं आहे. तर इथे फुलं वगैरे आणलेत आणि केळीचे आणि बटाट्याचे वेपर्स पण आणलेत, आम्हाला उपवास असल्यामुळे. आणि इकडे मी हे पातेलं जे ठेवलं आहे तर ते मी तुम्हाला दाखवते, भाजी दाखवते मी तुम्हाला. आली आरती, पवन आलेत आणि आता हे भैया ते डेकोरेशन करतात. खरं तर मुलांना सुचत नव्हतं आणि माझ्या ताईला पण खूप टेन्शन आलं होतं की आता डेकोरेशन चांगलं झालं तर कार्यक्रम छान वाटतो. मग काय, आल्या आपल्या आरतीबाई आणि मस्त त्यांनी डेकोरेशनची आयडिया दिली आणि मुलांनी हे सर्व डेकोरेशन तयार केलं. बघू शकता इथे.
तर इथे डेकोरेशन बघू शकता, मस्त झालं आहे आणि तेजू पण छान मस्त आवरून आली. या तेजूच्या मम्मी आहेत. तर आम्ही बायांनी एक रील बनवली, ती तुम्ही शेवटी बघू शकता, कारण सगळ्या व्हिडिओमध्ये मी आवाज नाही देऊ शकले. आणि तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये सांगा. तर सगळ्यांचा फराळ जेवण झालेत आणि आता इथे आमचा फराळ चालू होता.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.